आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
परीक्षिती राजा पांडव वनवासाला निघाले. जाता जाता आपण पाहिले एक चक्रनगरी लागली, तिथून ते निघून गेले. त्याच्यानंतर आणि पुढे गेले, गंधमादन पर्वतावर गेले. तिथे एक महासर्प होता. भीम कंदमुळं आणायला गेला, त्या सर्पाने भीमाला आवळून टाकलं सर्पाने. भीम म्हणला दहा हजार हत्तीचं बळ आहे, पण तू मला बांधून टाकले, नक्की तू सर्प नाही कुठला तरी शापित आहे तू. तेव्हा त्यांनी सांगितलं, हा बाबा मी शापित आहे, पण तुमच्याच कुळातला आहे मी. कोण आहे आमच्या कुळातला तू? म्हणले तुमच्या कुळातला मी नहुष आहे, नहुष. मी नव्याण्णव यज्ञ केले होते. इंद्राने वृत्रासुराचा वध केला, ब्रह्महत्या घडली म्हणून तो हिमालयात पुष्करणीमध्ये बसला. म्हणून ऋषीमुनींनी विचार केला, नव्याण्णव यज्ञ केले, एक यज्ञ केला काही नव्याण्णव यज्ञ केला काही शंभर झाले, म्हणून याला बसवा. मग मला राजगादीवर बसवलं. राजगादीवर बसवल्यानंतर विनाश केल्यावर विपरीत बुद्धी झाली. कारण गादीवर बसण्याच्या पूर्वी काही आश्वासनं असतात, पण गादीवर बसल्यावर आश्वासनांना कचऱ्याची टोपली दाखवली जाते. असंच <laughs> त्या नहुषाचंही झालं. कारण राज्य हातात घेताना शपथ घेतली जाते प्रत्येक राजाला, मी असा करेन, मी तसा करेन, प्राण्यावर दया करेन, मी स्वार्थ करणार नाही, मी आपलांची गाईचं रक्षण करेल, या सगळ्या शपथा घेतलेल्या असतात. पण मी गादीवर बसलो आणि माझी बुद्धी फिरली. माझ्याजवळ देवांगना होती, रंभा होती, तिलोत्तमा होती, उर्वशी होती, एवढ्या सुंदर सुंदर त्या स्त्रिया जेवढ्या इंद्रपुरीला आहे तेवढ्याच वैकुंठात आहे. पण एवढ्या सगळ्या स्त्रिया असताना माझ्या डोक्यात विचार आला, जुन्या इंद्राची बायको शची माझी झाली पाहिजे. तेव्हा शचीला निरोप पाठवला. बृहस्पतीकडे शची गेली, धर्मसंकट आले. आताचा नवा राजा तो नहुष म्हणतोय जुन्या इंद्राची पत्नी माझी झाली पाहिजे. तेव्हा बृहस्पती स्वतः गेले त्याच्याकडे. अरे नहुषा, अरे इथं तिलोत्तमा आहे, देवांगना आहे, रंभा आहे, उर्वशी, एवढ्या सुंदर सुंदर बाया आहेत, तुला त्या जुन्या बाईचं काय करायचंय रे? नाही म्हणला, माझा हक्क आहे, अधिकार आहे, जुन्या इंद्राची पत्नी माझी झाली पाहिजे. म्हटलं तुला चांगलं सांगून पाहतोय, तू ऐकत नाही, याचा अर्थ विनाश काले विपरीत बुद्धी. म्हटला काही असो, मी राजा आहे आता. राजा बोले दल हाले.
बृहस्पती गेले सांगून. मग शची म्हणली गुरुजी काय करू? म्हणले त्याला एक निरोप पाठव, आतापर्यंत कुठलंही वाहन झालं नाही अशा वाहनात तू बसून ये, मी तुझा अंगीकार करीन. कारण आतापर्यंत जो शोध लागला ना तो शोध लावला का पीएचडी मिळते. पण जर काही त्याचा गुरु जर बरोबर नसेल आणि तुमचा प्रबंध जर शोध लागलेला झाला असेल तर तुमचा दोन वर्षाचा प्रबंध फुकट जातो. म्हणून गुरु जुना पाहिजे. अशा गुरुला विचारलं, गुरुजींनी सुंदर अशा प्रकारची युक्ती सांगितली. त्याला म्हणावं आतापर्यंत कुठलंही वाहन झालं नाही अशा वाहनात तू बसून ये, मी तुझा अंगीकार करायला तयार आहे. आणि मग कुठलं वाहन कुठलं वाहन स्टडी केले आणि ऋषींलाच बोलावलं पालखीला. मग काय अगस्ती आला, बकदाल्यब आला, भृसुंडी आला, हा मोठे मोठे ऋषी आले, वशिष्ठ आला. त्यांना वाटलं आताच्या इंद्रांनी आपल्याला पालखीला बोलावलं असेल, मिरवणूक असेल आणि आपल्या गळ्यात हार घालून मोठं मोठं आपल्याला पालखीबरोबर मिरवणूक काढतील, आपल्याला येताना सत्कार करतील, वस्त्रदान करतील. म्हणून हे गेले तर आधीच पालखीत बसलाय. आणि ते आल्या म्हणला उचला. बाकीचे ऋषी म्हणले अरे देव आपल्याला घाबरतात, कारण आपण वेन राजाला दुष्ट वागवतो म्हणून मंत्राने संपवला आणि परत त्याच्या मासाचा मंथन करून दुसरा वेन राजा बनवला. आपली एवढी शक्ती, देव घाबरतात, हा पालखीत बसला ना, हा म्हणतो उचला पालखी. अगस्ती म्हणला अरे बाबा काही दिवस काही लोकांचे असतात, हा म्हणायचं असतं एक दिवस त्याचाही दिवस जाईल आणि आपला येईल, उचला पालखी. पालखी उचलली पण अगस्ती बुट्टे, बाकीचं उंच, हे बुट्ट तर बुट्ट माग लागलं, मागच्या दांड्याला लागलं. मुंगी आली तरी उडी मार, मुंगळा आला तरी उडी मार, पायाखाली नाही गेला पाहिजे ना. भूतदया जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंता भक्तियोग निश्चित दान माझा, हे विश्वची माझे घर आहे श्रीमती जयाची स्थिर किंबहुना चर आणि आचर आपणच झाला, म्हणून ते उड्या मारायचं. वरून नौश कामातुरा नाम न भयमला ज्या, हे म्हणला मूर्खा, काय म्हणला मूर्खा, सपसप तर चालतही नाही आणि उड्या मारीत चालतो. जर परत असा नाही वागला ना चांगला, हंटरने फोडून काढेल. बरोबर नव्याण्णव यज्ञाचं पुण्य नव्याण्णव पावलात संपवलं यांनी. यांनी यज्ञ करून पुण्य केलं आणि यांनी बरोबर नव्याण्णव पावलात त्यांचं पुण्य संपवलं आणि एकदम आवाज दिला, हे म्हणला एक दोन तीन म्हणता पालखी फेकून द्या. एक दोन तीन अगस्ती म्हणलं सगळ्यांनी पालखी दिली वड्याला फेकून. म्हणला मला सब सब चाल म्हणतो काय, मला हंटरने फोडून काढतो काय रे, तुला काही ज्ञान आहे? कोणाला बोलतोय, कोणापुढे बोलतोय, सबसब चाल म्हणतो, तू साफ होशील. दहा हजार वर्ष स्त्री नाही पुरुषही नाही, बस बोंबलत.
कोण सांगतोय? हा सर्पच सांगतोय, मी नहुष होतो आणि असं असं माझं पतन झालं. भीमाला सांगतोय, पण तू मला का धरलं? अरे म्हणला जो माझ्या तावडीत येईल त्याला मी भक्षण करतो, नाही तर इथं खायला काय? तू बरा चांगला गोंडस माणूस मिळाला आणि म्हणून मी तुला सोडत नाही. अरे पण तू आमचा पित्तर आहे भल्या माणसा, असं कोणी केलंय का? पुत्रांना कोणी खाल्लंय का? ते विंचू आणि खेकड्या खात्यात बुवा. कारण विंचवाच्या बायकोची डिलिव्हरी झाली का तिने समजायचं आपलं आयुष्य संपलंय, कारण ती पिल्ल झाली का त्या विंचविलीलाच खातात. म्हणून म्हणे विंचवाचे बिराड पाठीवर. भीमाने त्याला असं सांगितलं समजून, म्हटलं मग तेव्हापासून तू इथे का? म्हटलं दहा हजार वर्ष झाले, आता माझा उचित काळ जवळ आलेला आहे. म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात, मग तया पुण्याची पावटी सरे, सवेची इंद्रपणाची उठी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यूलोका, पुरावा काय? पाहे नहुष स्वर्गाधिपती झाला, परी रहाटी भांबवला आणि भुजंगत्व म्हणजे सर्प झाला. तो मी आहे, तो मी, तो मी, सोहम सोहम सोहम, तो मी. म्हटला तुम्ही आमचे उद्धारक आहेत, तुम्ही आमचे पितर आहात, तेव्हा तुमच्याकरता आम्ही भगवान कृष्णाला सांगून चांगल्या जागेवर बसू, तुम्ही आम्हाला त्रास करू नका. असं भीम हात जोडून प्रार्थना केली. तेव्हा भीमाला सोडलं तर भीमाचं पोट बीट त्याने फार काचून टाकलं होतं. आणि त्यावेळेला भीमाला सोडल्यानंतर भगवान कृष्णाचं ध्यान केलं. भगवान कृष्ण आले आणि भगवंताला पाहिल्याबरोबर त्याचा उद्धार झाला आणि विष्णूच्या पार्षदाने येऊन त्या नहुषाला परत स्वर्गाला घेऊन गेला.